नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निकालानंतर अवघ्या 6 महिन्यात एकनाथ शिंदे भाजपसाठी नकोसे का झाले? काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा महायुतीमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी देण्यास टाळाटाळ असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे असो, या कुरबुरी वाढत असल्याने आता महायुतीत काही बरं नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यातील अंतर आता हळूहळू कमी होऊ लागले आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा दोघांमधील सुप्त संघर्षाची चर्चा रंगली आहे. राज्यात पुढील काही महिन्यातच नगरपालिका निवडणुका आहेत आणि शिवसेना पुन्हा एकदा सौदेबाजीच्या मूडमध्ये असल्याचे दिसून येत आहे. तथापि भाजप शिंदे यांची मागणी मान्य करण्यास मनस्थितीत दिसत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी निकालानंतर भाजप एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. फक्त 2.5 वर्ष संपूर्ण राज्याचे राजकारण कसे बदलले आणि एकनाथ शिंदे भाजपसाठी अनावश्यक कसे होऊ लागले, हे देखील समजून घेण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.